रुपये त्याला वन टाइम भेटले होते. म्हणजे अशा शासनाने ही दखल घेतलेली आहे, त्यांच्या नावाने जी शिष्यवृत्ती सुरू केली आहे, ही शिष्यवृत्ती त्यांच्या नावाने याच्यासाठी सुरू केली आहे की तुमच्यामध्ये मुलांमध्ये आजच्या तारखेला मुलांमध्ये प्रेरणा निर्माण व्हावी, प्रेरणा निर्माण व्हावी याच्यासाठी ती शिष्यवृत्ती सुरू केली आहे. ते पैसे कमवण्याचं साधन नाही, पण आपण एक पाठ शिकतो, आपण इंग्रजीमध्ये म्हण म्हणतो की अर्निंग लर्निंग, की शिकता शिकता आपल्याला कमवता आलं पाहिजे. जसं रयत शिक्षण संस्थेमध्ये विद्यार्थ्यांसाठी सकाळी दोन तास काम करावं लागतं, आजही पहिल्यापासून तीच पद्धत आहे त्या ठिकाणी. तर रयत शिक्षण संस्थेमध्ये विद्यार्थ्यांसाठी पहिल्याने सकाळी दोन तास काम करावं लागतं. जसं आपण घरी आता काही काही मुलं नुसतं आयतं खातात, घरी बसून खातात, रुबाबात खातात, तसं तिथं नाही. रयत शिक्षण संस्थेमध्ये गायी आहेत, म्हशी आहेत, शेळ्या आहेत, मेंढ्या आहेत, बकऱ्या आहेत, सगळं काही आहे, प्राणी आहेत, कोंबड्या आहेत. तर त्या रयत शिक्षण संस्थेमध्ये गरिबाची पोरं जे शिक्षण घेतात, त्या शिक्षण घेणाऱ्या पोरांसाठी सकाळी पहिल्याने उठल्या उठल्या सकाळी दोन तास काम करावं लागतं. मग त्या दोन तासापैकी माझ्या वाट्याला जे काम येईल ते काम मला करावं लागतं. सकाळी जर असेल गाईला चारा टाकायचा असेल ते चारा टाकायचं काम माझ्याकडे येईल. संध्याकाळ संध्याकाळच्या वेळेस गाईंचं शेण काढायचं असेल, शेण काढायचं काम माझ्या वाट्याला येईल. जर मला दूध काढता असेल तर दूध काढण्याचं काम माझ्या वाट्याला येईल. म्हणजे तिथं आजही मुलं त्या रयत शिक्षण संस्थेमध्ये, त्या संस्थांमध्ये आजही मुलं शिकता शिकता म्हणजे कमवता कमवता शिकतात. म्हणजे गरिबाच्या पोरांना त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे पैसे न घेता आजही तिथं शिक्षण दिलं जातं. मित्र हो, आपण लहानपणापासूनच बालवयामध्येच आपण जर आयतं खायची सवय ठेवली तर आपल्याला आयुष्यभर आपल्याला आयतं मागण्याची सवय पडून जाते. म्हणून मी अशा बऱ्याच ठिकाणी पाहतो, तुम्हाला मगाशी पण उत्तर एक मगाशी पण एक छोटासा किस्सा सांगितला होता मी. धुळ्यावरती, धुळ्याला जी चौपाटी होती पूर्वी, त्या चौपाटीवरती बाबासाहेब आंबेडकर नावाचं जे बोर्डिंग आहे त्या बोर्डिंग मधली जी पोरं आहेत ती संध्याकाळी पाव, ती पावची जी गाडी असते, पावभाजीची लाईट गाडी, त्या गाडीवरती ती पोरं कामाला येतात. ते कामाला येत असताना त्यांना विचारावं, नुसतं पावभाजी खाऊन घरी यायचं नसतं. तर त्यांना विचारलं मी एकदा की अरे बाळांनो, तुम्ही इथं कुठून आले, काय आले? कारण त्यांची जी भाषा होती कॅचो मॅचो कॅचो मॅचो, ती पावरी भाषा मला लक्षात आली की हे पोरं आदिवासी समाजातील मुलं आहेत. फार पोरं नऊशे रुपये कमवत होती आणि कमवता कमवता ती पोरं शिकत होती आणि शिकता शिकता कालांतराने ती पोरं मोठी ऑफिसर झाली. आता सुद्धा मगाशी मी तुम्हाला एक किस्सा सांगितला होता की एका गारवा नावाच्या हॉटेलवरती एक मुलगा आहे नगर जिल्ह्यातला, आणि त्याने सांगितलं की नाही, आमच्या परिवारामध्ये फक्त दहावी पर्यंत शिक्षणाचा खर्च पालक करतात आणि दहावी नंतरच्या शिक्षणाची फी भरण्याचं काम पालक करतात, पण इतर जो खर्च आहे तो आम्ही स्वतः करायचा असतो. मग स्वतः करण्यासाठी काही चोरी करावी लागेल का? नाही, तर आम्हाला उरलेला जो फावला वेळ आहे त्या फावल्या वेळामध्ये हॉटेलमध्ये काम करून पैसे कमवावे लागतात आणि आमचा शिक्षणाचा खर्च करावा लागतो. म्हणजे ही गोष्ट ऐकून मला एवढं मन भरून आलं की एवढी पोरं, की एवढं कष्ट करून हे पोरं शिकतात आणि आपल्याला सगळं आयतं आहे.
सगळे रेडी आहे, म्हणून तुम्ही का शिकू नये? याच्यासाठी तुम्हाला आजच्या या राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त एकच सांगतो बाळांनो, पालक भरपूर खर्च करायला तयार असतात, पण आपण त्या पैशांचा, पालकांच्या कष्टाचा विनियोग करून विनियोग करून उपयोग करून आपण जीवनामध्ये खूप मोठं व्हायचं आहे. नुसतं पालक देता म्हणून खर्च करायचे नाही, कुठून तरी मिळतं म्हणून खर्च करायचं नाही. म्हणून आपण जी मिळालेली गोष्ट असते तिचा आपण उपयोग करून घ्यायचा आहे, सदुपयोग करून घ्यायचा आहे जीवनामध्ये. काही पोरं जर एवढं कष्ट करून शिकतात, माझ्या नातेवाईकाचा एक पोरगा, त्या बाबांना तुम्ही पाहिलं असेल, माझे मामा या ठिकाणी राहायचे, हा तो देखील त्या रयत शिक्षण संस्थेमध्ये शिकला सर, तो देखील रयत शिक्षण संस्थेमध्ये शिकला, ज्या देशाला आपण आपल्या ऐरणीमध्ये अबुधाबी म्हणतो, म्हणजे अफगाणिस्तानच्या पलीकडचा देश आहे. आज त्या ठिकाणी त्याचं एवढं मोठं पॅकेज आहे. म्हणजे आई नसताना, आई आठवीला मेली, आईचा मृत्यू आठवीमध्ये झाला तरी तो मुलगा रयत शिक्षण संस्थेमध्ये शिकला, बी झाला आणि बी झाल्यानंतर आज एक उच्च पदावरती काम करतोय आणि दुसऱ्या देशामध्ये नोकरी करतोय. खूप पैसे कमवले त्याने, खूप पैसे कमवले आणि आज मुंबईमध्ये त्याने दोन कोटी रुपयाचं घर घेतलंय मित्रांनो. म्हणजे असे अनेक उदाहरणं आहेत. मी त्याचा माझा नातेवाईक म्हणून नाही सांगत, तुमच्या मनामध्ये इन्स्पायर प्रेरणा निर्माण झाली पाहिजे. तुमच्या मनामध्ये त्या हॉटेलच्या पोराचं जे नाव सांगितलं, मला त्या तो पोरगा माझा नातेवाईक नाही, ती पोराच्या बोर्डिंगच्या पोरांची तुम्हाला मी जी सांगितली गोष्ट ती माझे नातेवाईक नाहीत, परंतु अशा पोरांकडनं आपल्याकडनं काहीतरी प्रेरणा घ्यायची असते. म्हणजे कष्ट करून जर एवढी करत असतील, मेहनत करून, जिद्द ठेवून, चिकाटी ठेवून जर एवढी करत असतील तर आपल्याला का नको, म्हणून आपण केलंच पाहिजे. याच्यासाठी तुमच्यातले सुद्धा काही पोरं शेताच्या कामाला जातात, उर्वरित वेळामध्ये, फावल्या वेळामध्ये, सकाळची वेळ असेल, दुपारची वेळ असेल, पहा तुम्ही पोरांना दिवाळीच्या सीझनमध्ये कापूस वेचायला पोरं सकाळचा भाग वेगळा जातात, दुपारून वेगळा जातात. पण मित्रांनो, ते कमवलेल्या पैशांचा पालकांसाठी आपल्या शैक्षणिक शिक्षणाच्या कामी ते पैसे खर्च करावेत, इतर कामासाठी ते पैसे खर्च करू नयेत. आता या दुनियामध्ये फक्त तीन गोष्टींनी माणसांना खूप ग्रासलेलं आहे, एवढं ग्रासलेलं आहे, एवढं ग्रासलेलं आहे की माणूस अक्षरशः येडा होऊन गेला आहे. ते म्हणजे व्यसन आणि दुसरं म्हणजे फॅशन. आणि या व्यसन आणि फॅशनने सगळ्या जगाला बुडवलेलं आहे. तुम्ही मी पाहतो, एखाद्याने चांगल्या प्रकारचे पॅन्ट घेतली, शर्ट घेतला, चांगला ड्रेस घेतले, चांगली गाडी घेतली, चांगला गोष्टी घेतल्या, आपण ते नाहक आपण त्याला बळी पडतो आणि आपण ते घेत असतो. म्हणून व्यसनाच्या नादी आणि फॅशनाच्या अंगी कधीही जायचं नाही. आज आपण आपल्या मनामध्ये एकच चंग बांधूया की मला आजपासून कुठलंही व्यसन करायचं नाही. तुम्ही व्यसन करत नाही हे मला मान्य आहे, परंतु दहावी नंतर तुमच्यामध्ये बदल होऊन जातो. पोरी सुद्धा दहावीपर्यंत अगदी पालकांचे म्हणजे गुरुजी म्हणजे आमच्या शिक्षकांना, माझ्या सगळ्यांना शिक्ष पालक प्रमाणे राहतात आणि दहावी नंतर त्या मुली थोड्याशा मोठ्या होऊन जातात की काय देव जाणे भगवान जाणे त्यांच्यामध्ये काय बदल होतो तेही मला सांगता येत नाही. पण जेव्हा त्या मुली मोठ्या होतात तेव्हा पाहतो की त्यांच्यामध्ये एवढा मोठा बदल होऊन जातो की ते वेगळ्या प्रकारे वागतात. मुलं सुद्धा तसंच करतात, मोठे होतात मोठे होतात. मला असं वाटतं की एवढे मोठे झाले एवढे मोठे झाले कदाचित आपल्यापेक्षा मोठे झाले.
असं वाटतात. तसं नाही मित्रांनो, तुम्ही किती मोठे झालात तर तुमच्यापेक्षा तुमचे गुरुजीच मोठे आहेत. तुम-, तुम्ही किती बलवान झालात, किती शक्तिशाली झालात, किती कोणत्या देशामध्ये गेलात, किती पैसे कमवले, त्याच्यापेक्षा तुमची शाळा तुमच्यापेक्षा मोठी आहे, तुमचे गुरुजी तुमच्यापेक्षा मोठे आहे, तुमच्या दिलेल्या गुरुजींनी दिलेलं ज्ञानच तुमच्यापेक्षा मोठं आहे. तुम्ही जर उ-, गुरुजींपेक्षा उच्च पदावरती गेलात तरी सुद्धा आपण त्या गुरुजींपेक्षा निश्चित लहान असतो, कारण त्यांनी आपल्याला शिकवलेलं असतं, त्यांनी आपल्याला शब्द आपल्या कानी घातलेले असतात, आपल्या हृदयामध्ये काही त्यांनी वेगळी जागा निर्माण केलेली असते. म्हणून आजच्या दिवशी छत्रपती राजाराम महाराज यांच्या, आपला छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीने मी एकच सांगतो सगळ्यांना की आपण चांगलं घ्यायचं असतं, वाईट सोडायचं असतं. दिवसभरामध्ये सकाळी उठल्या उठल्या एकच नमन करायचं पृथ्वी मातेला की माझ्याकडून चुकून काही होऊन जाऊ देऊ नको. डोळ्याने एकच सांगतो की मी माझ्याकडनं चुकून बघून ज-, बघू नको देऊ. कानाला एकच सांगायचं की चुकून ऐकू नको देऊ, आणि तोंडाला एक सांगायचं की चुकून बोलू नको देऊ. चुकीचं बोलू नका, चुकीचं ऐकू नका, चुकीचं बघू नका, चुकीचं करू नका. हाताला पण सांगा की बाबा रे चुकीचं करू नको. पायाला सांगा चुकीच्या ठिकाणी जाऊ नको. कानाला सांगायचं चुकीचं ऐकू नको, आणि डोळ्याला सांगायचं चुकीचं पाहू नको, आणि तोंडाला पण सांगायचं की तू काहीच बोलू नको, चुकीचं अजिबात बोलू नको. एवढं सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.